गवळी समाज सांस्कृतिक भवनाच्या स्लॅब टाकण्याच्या कामाचा मोठ्या थाटात शुभारंभ करण्यात आला. 50 लाखाचा निधी उपलब्ध झाल्यानं समाजाच्या विकासाला गती मिळणार आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष निधीतून आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या पाठबळातून मोदीखाना परिसरात गवळी समाज सांस्कृतिक भवन उभारणीसाठी मंजूर झालेल्या 50 लाख रुपयांच्या निधीअंतर्गत स्लॅब टाकण्याच्या कामाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांनी पुढाकार घेत सातत्यानं पाठपुरावा केला होता. गवळी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं आश्वासन किसन जाधव यांनी यावेळी दिलं. शुभारंभ प्रसंगी गवळी समाजाचे अध्यक्ष मोहन घुले, नाना कलागते, मारुती दिवटे, अमर नायकू, मयूर गवळी, मनोज उच्चे, गणेश कारभारी, अमोल कोकरे, मकरंद कदम, माणिक कांबळे, वसंत कांबळे, फिरोज पठाण, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करून कामाची सुरुवात करण्यात आली. या सांस्कृतिक भवनामुळं गवळी समाजातील बांधवांना अत्यंत माफक दरात छोटे मोठे घरगुती तसंच सामाजिक कार्यक्रम आयोजित करता येणार असून समाजातील ऐक्य, संवाद आणि सांस्कृतिक जडणघडण अधिक बळकट होणार आहे. या कार्यक्रमाला गवळी समाजातील नागरिकांसह प्रभागातील रहिवाशांनीही मोठी उपस्थिती दर्शवली.
राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी 50 लाख रुपये रकमेच्या निधीची तरतूद मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्हा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून सोलापूर शहरात या ठिकाणी निधी उपलब्ध झाला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष रूपात त्याचा शुभारंभ खासदार तटकरे साहेब सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्याचा शुभारंभ झाला होता आणि आज स्लॅबच्या कामाचं भूमिपूजन नारळ वढून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
आज मोदी व गवळी समाजाला सांस्कृतिक भवनसाठी माननीय किसन भाऊ जाधव यांच्या अथक प्रयत्नातून 50 लाखाचा निधी जो उपलब्ध करून दिला त्याबद्दल समस्त मोदी विभाग गवळी समाजातर्फे ते शतशः आभार. आज इथं नुसतं भूमिपूजनच नाही तर पायाभरणी होऊन देखील त्याच्या आज पहिल्या स्लॅबचं, पहिल्या मजल्याच्या स्लॅबचं इथं सुरुवात झालेली आहे. आणि भाऊंचं हे कर्तृत्व आहे की त्यांनी केवळ भूमिपूजनावर थांबत नाही तर ते पूर्णत्वास नेल्याशिवाय ते थांबत नाहीत.